नमस्कार नमस्कार नमस्कार. नये पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनीचा जीवन प्रवास. मित्रांनो, आतापर्यंत आपण सोळा विद्यार्थिनींचा जीवन प्रवास उलगडला आहोत, अनुभवला आहोत. तसेच आज आपण सतराव्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास अनुभवणार आहोत आणि तेच विद्या तेच उलगडणारे आपलीच मैत्रीण ममता. चला आपण पाहूया त्या विद्यार्थिनीमध्ये काय खास आहे.
नमस्कार, माझे नाव ममता. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकातून मला एका ताईचं जीवन प्रवास वाचण्याची संधी मिळाली. त्या जीवन प्रवासाचे नाव आहे माझा खडतर प्रवास. याचे लेखक आहे अलका समुखराव. मित्रांनो, या ताईंची गरिबी खूप खूप गरिबी परिस्थिती असते आणि त्या त्या त्यांच्या वडिलांच्या कष्टामुळे त्या ताईंना शिकण्याची संधी मिळाली. त्या ताईंना शिकण्याची संधी मिळाली. लहानपणापासूनच सामाजिक भेद आणि आर्थिक अडचणींना तोंड देत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. विवाहानंतरही त्या ताईंनी शिक्षण सोडलं नाही, पुढे शिकत गेले आणि एम एस डब्ल्यू पूर्ण केले. त्या ताईच्या ते त्या ताईचे वडील लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील माळंगी गावचे रहिवासी होते. त्यांना पाच भाऊ व चार बहिणी होत्या. त्या ताईचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्या ताईचा जन्म झाला. ती ताई घरातील घरातील पहिली मुलगी होती म्हणून सगळे खूप खुश होते. ती ताई जेव्हा पहिलीत असते तेव्हा त्या ताई त्या ताईला एक महिला शिक्षिका होत्या त्या ताईला शिकवायला आणि त्या ताईला शाळेत जावंसं वाटत नव्हतं, पण त्या ताईची आजी त्या ताईला शाळेत सोडायला यायची आणि नंतर जायची नंतर जाय जायची आणि त्या ताईच्या त्या ताईला शाळेत जावंसंच वाटायचं नाही. त्या ताईच्या मनात कसली भीती होती त्या ताईला माहीतच नव्हतं आणि माहीत नव्हतं. आणि काही काही दिवसांनी त्या ताईंना जाधव सर आले आणि ते जाधव सर त्या ताईंना खूप शिकवायचे. त्या ताईंना जाधव सरांमुळे शाळेची शाळेची आवड निर्माण झाली. ते त्या ताईंना पुढे तीन वर्ष ते वर्ग शिक्षक होते वर्ग शिक्षक होते आणि आणि त्या ताईंचे काही चुलते व काही भावंड हे त्याचे हे हे आठ दहा जण होते. आणि वडिलांना समाजसेवेची आवड होती. ते पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला शाळेतील मुलांना वह्या, पेन इत्यादी मदत जशी जमेल तशी द्यायचे. त्यांचे शाळेत सतत येणे जाणे असल्यामुळे आम्ही शिस्तीत राहायचो. शिक्षकांचे सुद्धा त्या ताईंच्यावर लक्ष होते आणि त्या ताईंच्या काही वर्गातील मैत्रीण व काही भाऊ हे त्या ताईचे मित्रपरिवार होते. त्या ताईंच्या शाळेत खूप छान मैदान होते खूप छान मैदान होते. त्या ताई फुटबॉल, कबड्डी, खो खो, लंगडी, दोन असे त्या ताई खूप खेळ खेळायचे. तिथंच एक वयस्कर महिला होती. त्याला त्या ताई समिता मावशी असे म्हणाय समिता मावशी असे म्हणायचे. त्या मावशीला त्या मुली खेळलेल्या आवडायचे नाही, पण आवडायचे नाही. त्या मावशीचे असं मत होतं की मुलींनी मैदानी खेळ खेळू नये असं त्या त्या मावशीचे मत होतं. आणि त्या ताई जर खेळल्या तर ती मावशी त्यांच्या घरी जाऊन तक्रार करायची. आणि त्या ताईंच्या कोणतेही कार्यक्रम हो कार्यक्रम असले तरी ती ताई कार्यक्रमात खेळात ती सहभागी व्हायची. आणि त्या ताईंची गरिबी गरिबी फार गरिबी असते. आणि त्या ताईला त्या ताईला शाळेची खूप आवड होती. वडिलांना मुलगा मुलगी असा भेदभाव केला नाही असा हो भेदभाव केला नाही. आणि ती ताई जेव्हा आठवी नववीत होते तेव्हा ते तेव्हा त्या ताईला शिकवायला काळे सर होते. ते भूगोल विषय शिकवत होते शिकवत होते. त्या ताईंचे अक्षर फार छान होते आणि त्या त्या सरांना त्या ताईचे अक्षर आवडायचे आवडायचे. आणि शाळेत त्या ताईचा गणित हा विषय खूप आवडता विषय होता. आणि जसं की मित्रांनो, मला पण गणित हा विषय फार आवडतो आणि मला पण गणित सोडवायला फार मजा येते. जसं की त्या ताईला पण गणित सोडवायला फार मजा मजा येत होती आणि मजा येत होती. मित्रांनो, हा फा हा पाठ फार छान फार छान आहे. आणि या पाठातील घ या पाठातील घराण्यातली पदवीधर शिक्षण घेणारी मुलगी म्हणजे ही हीच ताई म्हणजे अलका सुमुखराव ही ताई. ती पुढे ही ताई खूप पुढे शिक्ष शिक्षण घेत होती. मला या पाठातून खूप शिकण्याची जिद्द मिळाली. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की या पाठामध्ये खूप शिकण्याची जिद्द मिळाली आहे मला. धन्यवाद.